खरं तर बाबा रामदेव यांचा आपल्याला अभिमान वाटायला हवा, पण आपल्या सगळ्यांना तर कोर्टाने दिलेल्या बाबा रामदेवला दणक्यामुळे तर आपल्याला सर्वांना आनंदच होतो. पतंजली मार्फत त्याने स्वतः पैसे कमवलेही असतील, पण कितीतरी लोकांना त्यांनी मदतही केलेली आहे. मी मदतीबद्दल बोलणार नाही, पण मी एवढं बोलेल की बाबा रामदेवांनी शिकवलेल्या योगासना हे भारताबाहेरील देश त्यांच्या नावावर करून घेतील आणि तुम्ही निमूटपणे बघत असाल. कारण आपल्याला प्राणायाम म्हणायला लाज वाटते आणि भारताबाहेरील लोक म्हणतात ब्रीद इन ब्रीद आऊट, त्या गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटतो. मग प्राणायाम म्हणायला जर आपल्याला लाज वाटत असली तर बाबा रामदेवसुद्धा आपल्या पुढच्या पिढीला काही देऊ शकणार नाही, कारण आपल्याला ब्रीद इन म्हणायची सवय लागलेली आहे, ब्रीद आऊट म्हणायची सवय लागलेली आहे. पतंजलीला प्रोत्साहन देण्यासाठी.